सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निर्यातक्षम द्राक्ष म्हणून जगभरात ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यात तापमान वाढल्यामुळे द्राक्षांमध्ये चांगली साखर उतरली आहे. त्यामुळे गोड रसाळ द्राक्षांच्या निर्यातीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. संयुक्त अरब अमिराती, Russia, Saudi Arabia, Malaysia, Singapore या देशांमधून मागणी वाढत चालली आहे. परिणामी वाढलेली निर्यात आणि देशांतर्गत बाजारातही मागणी वाढल्यामुळे द्राक्षांना सत्तर ते एकशे वीस रुपये दर मिळतोय. आगामी काळात दर आणखीन वाढण्याची शक्यता उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. जानेवारी साठ रुपयांपासून ते एकशे दहा रुपये प्रति किलो असा दर होता. फेब्रुवारीत ते सरासरी दहा रुपयांनी घसरले, परंतु मार्चच्या प्रारंभी त्यात पुन्हा वाढ झालेली असून ते आता एकशे वीस रुपयांपर्यंत जाऊन पोहोचले आहेत. सध्या पोषक वातावरण असून तापमान वाढल्यामुळे द्राक्षात गोडी उतरली आहे. रंग आकार चांगला आहे, त्यामुळे मागणी वाढली आहे. फेब्रुवारीच्या मध्यापासून हंगाम सुरू झालेला आहे. मार्च एप्रिल या दोन महिन्यात मागणी वाढत राहील, मात्र तुलनेत उत्पादन कमी असल्यामुळे दर वाढत असल्याचं सांगण्यात आलंय. दरवर्षी द्राक्ष विक्रीचा हंगाम मे अखेर पूर्ण होतो. बदललेल्या निसर्गचक्रामुळे हंगाम लवकरच संपेल अशी शक्यता होती, परंतु अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी छाटणीचे वेळापत्रक बदलून घड विक्रीस आणलेले आहे. त्यामुळे द्राक्ष विक्रीचं नियोजन करणं शक्य होत असून यंदाही द्राक्ष विक्रीचा हंगाम मे अखेरपर्यंत चालणार असल्याचं द्राक्ष उत्पादकांकडून सांगण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षी नैसर्गिक आपत्तीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागलेला होता. मनी आणि वेलीचं नुकसान झाल्यानं द्राक्ष शेती समोर दराचे अभूतपूर्व संकट उभे राहिले होते. दोन हजार चोवीसमध्ये प्रति किलो तीस ते चाळीस रुपये दर होता. यावर्षी अर्ली हंगाम अडीच महिन्यांपासून सुरू झाला आहे. तेव्हापासून ते आता मार्च महिन्याच्या सुरुवातीपर्यंत हा भाव सरासरी दुप्पट म्हणजे किमान सत्तर रुपये किलो इतका कायम असून तो वाढत जाण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून वर्तवली जाते. Azhar Qadri, Nashik news, Ozar.